नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी सध्या समोर येते. महायुतीमधल्या 4 जागांवरती तोडगा निघाल्याची बातमी सध्या समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव श्रीकांत शिंदे हे कल्याण डोंबिवली या लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतील अशी घोषणा आता होऊ शकते. त्याचबरोबर अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी, छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे आणि या छत्रपती संभाजीनगरची जागा आता शिवसेनेकडेच जातीय, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडे जातीय अशी माहिती सध्या समोर येते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथून पैठण येथील विद्यमान आमदार संदीपान भुमरे तसेच छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांचं नाव सगळ्यात पुढं असल्याचं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर आणखी देखील 2 जागांबद्दल माहिती सध्या समोर येते आहे. पालघर या ठिकाणी भाजप लढणार असल्याचं समोर येत आहे. एकनाथ शिंदे आणि भाजप या जागेमध्ये वाटाघाटी होती आणि भाजपकडे ही जागा जाणार असल्याचं सांगितलं जात आहे आणि भाजप तिथे आपला उमेदवार देणार असल्याचं देखील बोललं जात आहे. तर मंडळी, ठाण्यामधनं नरेश म्हस्के किंवा प्रताप सरनाईक यांची नावं सध्या समोर येते. आताच्या घडीची ही सगळ्यात मोठी माहिती सध्या समोर येते आणि छत्रपती संभाजीनगरचा लोकसभेची ही जी जागा आहे ही शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखली जाते आणि ही जागा आता संदीपान भुमरे यांना देण्यात येऊ शकते. ही जागा एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला जाऊ शकते अशी माहिती सध्या समोर येते. आणखी देखील काही गोष्टींचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, भाजपने संघटनात्मक ताकदीचा मुद्दा मांडल्याने अडचण झाल्याचं समोर येत आहे. लोकसभा मतदारसंघात गेल्या अनेक वर्षापासून भाजप काम करत आहे. अगदी बूथ प्रमुखांपासून ते सर्व नेमणुका प्रशिक्षण झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघावर शिवसेनेने दावा सांगितला असला तरी संघटनात्मक ताकद आणि इतर इलेक्टिव्ह मेरिटसह त्यांना विजयाचं गणित मांडता येत नसल्याचं बोललं जात होतं. परंतु आता संदीपान भुमरे यांच्याकडे ही जागा जाऊ शकते असं बोललं जात आहे. गेल्या 2.5 वर्षापासून भाजप इथे काम करते आहे. अगदी बूथ प्रमुखांपासून ते विविध नेमणुका, प्रशिक्षणं ही घेतली जातात. भाजपच्या विविध आघाड्यांमध्ये मायक्रो लेवलवरती काम केलं जात आहे असं बोललं जात आहे. केंद्रीय मंत्री, राज्यात एक मंत्री, 3 आमदार, बहुसंख्य माजी नगरसेवक, ग्रामपंचायती अशी प्रचंड मोठी संघटनात्मक ताकद भाजपकडे असल्याचं सांगितलं जात आहे. गेल्या 2 ते 2.5 वर्षात सुमारे अर्धा डझन केंद्रीय मंत्र्यांचे जिल्ह्यात कार्यक्रम झाले आहेत.
गृहमंत्री अमित शाह यांची मोठी सभाही पार पाडली आहे आणि हे पाहता या मतदारसंघावर दावा आता भाजपने देखील केलेला होता. या मतदारसंघावर शिवसेनेचा दावा आहेच आहे आणि विजयाचं गणित काय असणार हे थोडक्यात जाणून घेण्याची प्रयत्न या ठिकाणी आपण करूयात. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेकडे ही माहिती दिली आहे. भाजप नेत्यांकडून ही विचारणा होताच एकनाथ शिंदे यांनी रविवारी 31 मार्च रोजी मध्यरात्री शिवसेनेचे मंत्री, आमदार आणि जिल्हा प्रमुखांच्या सोबत चर्चा केली आहे आणि या बैठकीत जिल्ह्यातील एकाही नेत्याला विजयाचं गणित नीटपणे मांडता आलं नसल्याचं समजत आहे. शिंदेंनी मतदारसंघातील ताकद, जिल्ह्यातील 5 मतदारसंघातील 3 आमदार हे शिवसेनेत आहेत. मनपातील 9 ते 10 माजी नगरसेवक हे शिवसेनेत आहेत. पंचायत समितीचे 3 सदस्य आहेत, तर एक माजी आमदार शिवसेनेमध्ये आहे. वस्तुस्थिती काय तर जिल्ह्यात संदीपान भुमरे आणि अब्दुल सत्तार असे 2 मंत्री आहेत, परंतु दोघांचे विधानसभा मतदारसंघ हे जालना लोकसभा मतदारसंघात येतात आणि उद्धव सेनेचे माजी नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य शिंदे सेनेकडे आलेले नाही आहेत. संघटनात्मक पातळीवर तालुका स्तरीय पक्षबांधणी झालेली नाही आहे असं बोललं जात आहे. बूथ प्रमुखांच्या नेमणुका नाही आहेत असंही बोललं जात आहे. तरी सर्वसामान्य शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसोबत असल्याचंही बोललं जात आहे. भाजपचे मतदारसंघातील ताकद आहेत. मतदारसंघात एक केंद्रीय मंत्री आहेत, 2 आमदार आहेत, तर एक राज्यमंत्री आहे, 24 माजी नगरसेवक आहेत, तर 16 जिल्हा परिषद सदस्य आहेत. 337 ग्रामपंचायती भाजपकडे आहेत. पंचायत समितीचे 3 सभापती भाजपचे आहेत. नगराध्यक्ष हे देखील भाजपचे आहेत. 1647 बूथपर्यंत भाजप पोहोचलेला आहे आणि आजवरच्या सर्व सर्वेक्षणाचे अहवाल भाजपच्या बाजूने असल्याचा दावा केला जातोय. तर भाजपपेक्षा शिंदेकडे आमदारांची संख्या जास्त आहे. जिल्ह्यात 3 आमदार असले तरी हरिभाऊ बागडे यांचा मतदारसंघ हा जालना लोकसभेत जातोय. शहरात संघटन मजबूत आहे, परंतु ग्रामीण भागात ते कमजोर असल्याचं बोललं जात आहे. प्रदेशाध्यक्ष ही ऑनलाईन बैठका घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे 2 एप्रिल रोजी संध्याकाळी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची ऑनलाईन बैठक घेणार असल्याचं बोललं जात आहे आणि या बैठकीत औरंगाबादचे पदाधिकारी आक्रमकपणे भूमिका मांडू शकणार का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. तर दिल्लीला जाऊ असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परवानगी दिली तर आम्ही दिल्लीला जाऊन केंद्रीय मंत्री अमित शाह यांची भेट घेऊन वस्तुस्थिती मांडण्याची तयारी केलेली आहे आणि जागा भाजपला सुटेल हा विश्वास कायम आहे असं शिरीष बोराळकर यांनी सांगितलेलं आहे. तर मंडळी, शिरीष बोराळकर यांचा हा दावा आहे. त्यानंतर भाजपकडे चांगलं संघटन असल्याचं बोललं जात आहे, परंतु शिवसेनेचा हा बालेकिल्ला आहे. बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर आता एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये शिवसेना विभागलेली आहे आणि या दरम्यान उद्धव ठाकरे यांनी चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी दिलेली आहे. तिकडे MIM कडनं उमेदवार जाहीर झालेले आहेत. विद्यमान खासदार इम्तियाज जलील यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि आता शिवसेनेकडनं किंवा भाजपकडनं कोण उमेदवार दिला जातो याचा उलगडा येणाऱ्या काही तासांमध्ये किंवा पुढच्या 1-2 दिवसांमध्ये निश्चितच होऊ शकतो अशी माहिती सध्या समोर येते. म्हणजे तुम्हाला काय वाटतं, छत्रपती संभाजीनगरची महायुतीची उमेदवारी कुणाला मिळेल आणि ही जागा कोण राखू शकेल? उद्धव ठाकरे ही जागा राखू शकतील चंद्रकांत खैरे यांच्या स्वरूपाने, की MIM पुन्हा एकदा या ठिकाणी आपला वर्चस्व दाखवेल आणि शिंदे किंवा भाजप यांच्याकडनं कुठला उमेदवार दिला जातो आणि तो उमेदवार निवडून येऊ शकतो का? तुमच्या प्रतिक्रिया, तुमचं मत अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.